Perfect, perfect, perfect.
चटपटीत असा हा आपला vadapav, एकदम गाडीवरची टेस्टनी भरपूर असा हा आपला एकदम चमचमीत असा vadapav. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यामध्ये दोन ते तीन छोटे छोटे अद्रकचे तुकडे टाकलेले आहेत. त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर पाच ते सहा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता आपण याला थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. खूप बारीक असं अजिबात वाटायचं नाही, थोडंसं जाडसरच वाटायचं आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने आपल्याला जे आहेत वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅन ठेवला की त्यामध्ये आपण एक पळी तेल घालायचं आहे. तुम्ही या पद्धतीने vadapav बनवा, नक्कीच एकदम गाडीसारखी जे आपण गाडीवर खातो ती टेस्ट आपल्याला नेहमी वाटतं घरी नाही बनत, तर या पद्धतीने बनवा, तीच टेस्ट येईल भरपूर. तर त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे छान तडतडले की आपलं जे मिरचीचं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी असं तळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपली मिरची, लसूण, अद्रक छान तळून झाला की त्यामध्ये एक मोठा कांदा जो आहे तो मी एकदम बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. कांदा सुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. लो फ्लेमवर सगळं जे मसाला आहे तो आपल्याला करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आपला कांदा या ठिकाणी भाजत आहे, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने आपला कांदा भाजून झाला की त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालायची आहे. पण कांदा व्यवस्थित भाजला की वड्याला छान टेस्ट येते, त्यामुळं कांदा भाजण्यात अजिबात हलगर्जी नाही करायची. तर या ठिकाणी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स केलं की या ठिकाणी मी मीडियम साईजचे तीन ते चार बटाटे जे आहेत छान उकडवून मॅश करून घेतलेले आहेत, ते आपण घालून घेऊया. त्यानंतर एक चमचा मीठ घालायचं आहे आणि अशा पद्धतीने जे आहेत ते बटाटे सगळं जे आहेत बटाट्याचं वाटणचं सगळं एकत्र एकजीव असं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे, मसाला बनवून घ्यायचा आहे. त्याने काय होईल, या पद्धतीने जर तुम्ही त्याला व्यवस्थित मिक्स केलं तर एखादा जर सपोज बटाट्याचा तुकडा राहिला असेल तर तो सुद्धा व्यवस्थित प्रकारे मॅश होईल त्यामध्ये आणि वडे बनवताना आपल्याला अजिबात त्रास होणार नाही. तर या पद्धतीने दोन ते तीन मिनटं छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली, कोथिंबीर घातली की परत एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा ठिकाणी जो आहे आपला मसाला, वड्याचा जो मसाला आहे, बटाटा मसाला आहे तो तयार आहे. तर आपण याला आता थंड करूया. थंड केल्याशिवाय अजिबात आपल्याला वडे नाही बनवायचे. त्याला असं छान प्लेटमध्ये पसरून घ्यायचं, थंड करून घ्यायचं, मगच आपल्याला वडे बनवायचे आहेत. आता आपला जे मसाला आहे थंड होतो तोपर्यंत आपण नेक्स्ट काहीतरी नेक्स्ट हे बनवूया. तर त्यासाठी मी ते एक कढई घेतलेले आहेत. आपण आता बेसनचं जे बॅटर आहे जे आपल्याला स्टफिंग बनवायचं आहे तर ते बनवून घेऊया.
तर त्यासाठी मी ते दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ आपण कुठलंही घेऊ शकता, तुम्ही हवं तर पॅकेटचं घेऊ शकता किंवा घरचं घेऊ शकता. फक्त एकदम बारीक बेसन पीठ पाहिजे याची काळजी घ्या. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपले ड्राय मसाले आपण त्यामध्ये घातलेत बेसनामध्ये छान असे अगोदर मिक्स करून घ्यायचे. त्याने काय होईल, जे बेसनात वगैरे गाठ वगैरे काही असेल तर ती छान प्रकारे मिक्स होईल, फुटून जाईल आणि आपलं जे बॅटर आहे बेसनचं छान प्रकारे तयार होईल. तर त्यासाठी मी ते थोडं थोडं पाणी घालून जे आहे मिक्स करत आहे. पाणी घालताना सुद्धा थोडी काळजी घ्यायची, अजिबात जास्त पाणी नाही घालायचं, कारण आपल्याला एकदम थिक असं बॅटर बनवायचं आहे. एकदम खूप पातळ अजिबात बनवायचं नाही, खूप घट्ट नाही. अशा पद्धतीने जे आहेत लेयर्स पडल्या पाहिजे, या पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं जे बेसनचं बॅटर आहे तयार आहे. याला आपण पाच ते दहा मिनिटं रेस्ट देऊया. तोपर्यंत आपण एक चटणी बनवूया. आपण जी वड्यासोबत खातो ना की लाल लाल चटणी, ती घरी कशी होते, तर घरी होतच नाही, तर असं खूप प्रश्न असतात आपल्या मनात खाताना. तर तीच चटणी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्यासाठी मी ते दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या न सोलता घेतलेल्या आहेत, अजिबात सोलायचे नाही, कारण त्यानेच एक टेस्ट येते. एकदम जे आपण गाडीवर वडे खातो ना त्याच प्रकारची चटणी मी आज तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर इथे मी दोन ते तीन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे तेलामध्ये. अजिबात खरपूस तळायचे नाही आहे, फक्त थोडे कच्चे आणि थोडेसे भाजले पाहिजे तेवढेच तळायचे आहे. थोडीशी कच्ची टेस्ट पाहिजे. तर या ठिकाणी सर्व शेंगदाणे भाजून घेतले आहेत. लसूणसुद्धा खूप नाही भाजायचा, फक्त थोडासा कच्चा आणि थोडासा नॉर्मल एक मिनिटभर भाजायचा. शेंगदाणेसुद्धा एकच मिनिटभर भाजायचे. त्यानंतर जे बेसनाचं बॅटर आपण बनवले आहे त्यामध्ये अशा प्रकारे बोटं बुडवायची आणि गरम गरम तेलामध्ये जे आहे ते अशा प्रकारचे भजे जे आहेत, भजे म्हणा तुम्ही किंवा ते बेसनाच्या काड्या म्हणा, काही म्हणा, तर या पद्धतीने सोडायचे आहेत. कारण ती जी वट चटणी आहे त्यासाठी हीच मेन महत्त्वाची गोष्ट आहे की या बेसनाच्या भजे किंवा बेसनाच्या काड्या, तर त्यासुद्धा व्यवस्थित तळून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने बेसनाचे जे भजे आहेत छान असे तळून घ्यायचे, कच्चे अजिबात नाही ठेवायचे, कारण आपण जर कच्चे ठेवले तर आपली जी चटणी आहे एकदम अशी ओलसर होईल. तर आपल्याला ओलसर चटणी नाही करायची, एकदम मोकळी मोकळी चटणी करायची आहे. त्यानंतर लसूण, शेंगदाणे आणि बेसनचे भजे जे आहेत आपण काढलेले आहेत ते आपण सर्व जे आहेत एक मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊया.
त्यानंतर या ठिकाणी मी एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर ही लाल मिरची पावडर मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, बॅडगी लाल मिरची पावडर. तर अजिबात आपल्याला तिखट मिरची पावडर नाही घालायची, इथे लाल मिरची पावडर कलरचीच घालायची आहे. अर्धा चमचा मीठ घालून छान असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मोकळी अशी चटणी आपली तयार आहे. कलरसुद्धा छान आलेला आहे लाल लाल. आणि या ठिकाणी जे आहे आपला बटाट्याचा मसालासुद्धा थंड झालेला आहे. तर आपण या पद्धतीने जे आहेत वडे बनवून ठेवूया. सर्व अगोदर सगळं सर्व वडे जे आहेत ते बनवून ठेवायचे आहेत. तुम्हाला हवं तर वड्याची साईज मोठी छोटी तुम्ही करू शकता तुमच्या पद्धतीने. त्यानंतर आता वडे सोडायचे कसे, तर एक वडा घ्यायचा, बेसनच्या बॅटरमध्ये घालायचा, सगळीकडून त्याला जे बेसनाने आहे छान असं डीप करून घ्यायचं, हातावर घ्यायचा आणि या पद्धतीने अलगद असं सोडायचा. त्याने काय होईल, आपले जे वडे आहेत छान असे गोल गोल होतील आणि खूप बेसनसुद्धा कुठे उडणार नाही, काही नाही. अशा पद्धतीने जे आहेत अलगद अशा वडे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. आणि वडे सोडल्यावर अजिबात हलवायची घाई करायची नाही, महत्त्वाचं म्हणजे त्याला असं थोडं थोडं फिरवत राहायचं. त्यानंतर वरच्या बाजूला थोडंसं तेल घालायचं त्याच्यावर, जेणेकरून जे वरचं बॅटर आहे ते सुद्धा तळलं जाईल आणि आपण ज्यावेळेस वडे पलटवू तर ते कढईला चिकटणार नाहीत. या पद्धतीने खाली वर करून जे आहेत ते आपले वडे या पद्धतीने रेडी आहेत. तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा मस्त आलेला आहे आणि खायलासुद्धा तेवढेच टेस्टी झालेले आहेत. एकदा जर तुम्ही घरी बनवले तर तुम्हाला बाहेर जाऊन खाण्याची इच्छाच होणार नाही आणि तुम्हाला बाहेरचे आवडणारसुद्धा नाही. तर या ठिकाणी एक पाव जो आहे मी हाताने त्याचे दोन भाग केलेले आहे, तर ते आणि सुरीने सुद्धा करू शकता आपण. तर या प्रकारे मी सुरीने सुद्धा दोन भाग करून घेतलेला आहे. आता आपण यावर घालूया आपण बनवलेली चटणी, जी लाल लाल चटणी असते, जी आपल्याला खरं तर आपण बाहेर वडे यासाठीच खायला जातो की ती लाल चटणी आपल्याला खावीशी वाटते. तर तुम्हाला इथून पुढे बाहेर जाऊन खाण्याची अजिबात गरज नाही, तुम्ही घरीच बनवू शकता. त्यानंतर आपण यावर एक एक वडा ठेवायचा आहे. आणि मी काही मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या होत्या, तर आपण मिरच्यासुद्धा यावर अशा या पद्धतीने ठेवायच्या आहेत. त्यावर थोडंसं मीठ लावलेलं आहे. एकदम अशी टेस्ट तिखट, थोडीशी खारट अशी मस्त टेस्ट जी आहे वडापावची आपली तयार झालेली आहे. आणि या पद्धतीने आपले जे वडा आहेत, वडापाव आहेत तयार आहेत. तुम्ही पाहू शकता दिसायला तर इतके सुंदर आहेत, खायलासुद्धा तेवढेच टेस्टी आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.